जय जय रामकृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 9 ओवी क्रमांक 396 या ओवीचा थोडक्यात अर्थ पाहणार आहोत. ओवी अशी आहे: एर पत्र पुष्प फळ हे भजावयास मिस केवळ, वाचुनी आमुचा लाग निष्फळ भक्ती तत्व. या ओवीचा थोडक्यात अर्थ सांगता येईल की भगवंताची भक्ती करत असताना आपण भगवंतास पानं, फुलं, फळं हे अर्पण करत असतो. मात्र हे भक्ती करत असताना केवळ निमित्त मात्र आहे, परंतु भगवंत या बाह्य उपचाराकडे पाहत नाही, तर तुमच्या अंतःकरणातील प्रेमभाव हा भगवंताला प्रिय असतो. हे प्रेम भगवंतच आपल्याला देत असतात आणि याच प्रेमभावाने आपण भगवंताला अनन्य भावाने शरण गेले असता, त्याचे नामस्मरण केले असता ते भगवंतापर्यंत निश्चितच पोहोचत असते. तात्पर्य, भगवंताची भक्ती करत असताना अज्ञानामुळे अनेक जीव सोमवाराला की महादेवाला बेलपत्र वाहून पूजा करतात, मंगळवारी देवी मातेची पूजा अर्चना करतात, बुधवार आला की पांडुरंगाला नमन करतात, गुरुवारी श्री दत्त महाराजांची सेवा करतात आणि शुक्रवारी संतोषी मातेची सेवा करतात, शनिवार आला की बजरंगबलीची सेवा करतात आणि रविवारी खंडोबा महाराजांची सेवा करतात. परंतु हे करत असताना भगवंत म्हणतात की ह्या बाह्य उपचारांना मी जाणत नाही, तर तुम्ही मला काय अर्पण केले यापेक्षा कोणत्या भावाने तुम्ही मला अर्पण केले आणि शुद्ध अंतःकरणाने तुम्ही जर माझे नाम घेतले तर निश्चितच ते माझ्यापर्यंत पोहोचत असते. उदाहरण द्यायचे झाले तर अतिशय गरीब असा सुदाम्या आपल्या मळकट कापडामधून पोह्याची पुरचुंडी बांधून नेतो आणि अतिशय प्रेमळ भावाने नेत असल्यामुळे साक्षात भगवंतानी ती पुरचुंडीतील पोहे अतिशय आनंदाने ग्रहण केले. तात्पर्य, तुम्ही भगवंतासाठी कोणते उपचार करत असता हे भगवंताला माहीत नाही, तो जाणत नाही, तर फक्त तुमच्या अंतःकरणातील शुद्ध भाव भगवंत जाणत असतो. अशाच प्रकारचे आध्यात्मिक विचार ऐकण्यासाठी भक्तिसार या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जय जय रामकृष्ण हरी.